या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. सामाजिक कार्यकर्ता अनिल पराते यांच्या पुढाकाराने शालेय वस्तू वितरणाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झालाय. सिरसी येथील युवा सामाजिक कार्यकर्ता अनिल पराते यांनी स्थानिक वसंतराव नाईक कृषी विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी नोटबुक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजयजी मेश्राम यांच्या हस्ते हा नोटबुक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांना चार नोटबुक देण्यात आली. आज शैक्षणिक धोरण महागडे झाले असताना विद्यार्थ्यांना समाजसेवेतून खारीचा वाटा म्हणून नोटबुकचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी उपस्थितांनी या उपक्रमासाठी आयोजकांचे अभिनंदन केले. यावेळी संजयजी मेश्राम यांचे स्वागत मुख्याध्यापक मोहन तिनगसे यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. संजयजी मेश्राम यांनी विद्यार्थ्यांना पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी लोकसेवा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश डेकाटे, मुख्याध्यापक मोहन तिनघसे, उपसरपंच अतुल नारनवरे, प्रशांत भगत, बालू तेलरांदे, अनिल पराते, संजय आचार्य आणि शाळेतील शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maha darpan news करिता रोशन मेहरकुरे, सिरसी.